नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये जे आहे तर अधिकचा फुटवा आणि आलेमध्ये ग्रीनरी पाहिजे असेल तर आपल्याला थोडंसं नियोजनमध्ये बदल करणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये काय होतं की आपण बरेचसे शेतकरी बेसल डोस वापरतात. बेसल डोस वापरल्याच्या नंतर आपण निश्चिंत होऊन जातो की बा आपल्याला आता उत्पादन मिळेल या भरोशाने आपण बसत असतो. त्याचबरोबर आपल्या आले पिकामध्ये काय असतं की आले पिकाला फॉस्फरस, त्यानंतर पोटॅश, त्यानंतर झिंक यासारख्या न्यूट्रिशनची जास्त गरज असते. जास्त उत्पादन वाढीसाठी हे ग्रेड आपल्याला जे आहे टेक्निकल आणि हे न्यूट्रिशन जास्त लागत असतं. आता फॉस्फरसमुळं काय होतं की फॉस्फरसमुळे जास्त फुटवा, त्यानंतर जास्त फुटवा निघाला की कंदाची साईज वाढते, कंदाची साईज वाढली म्हणजे उत्पादन वाढते. त्याचनंतर झिंक मिळालं तर झिंकमुळं काय होतं, ग्रीनरी मेंटेन राहते. ग्रीनरी मेंटेन राहिली म्हणजे तर पानाद्वारे अन्नद्रव्य करण्याची प्रक्रिया ही फास्ट होते. ग्लुकोज वगैरे हे सगळं आले पिकाचं मेंटेन राहतं. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपलं बघणार आहोत की आले पिकामध्ये टाटा रॅलीगोल्डचा काय फायदा आहे. आता मी जे आहे तर बऱ्याचशा दहा ते बारा वर्षापासून या टाटा रॅलीगोल्डचा वापर करतो. एकरी शंभर ग्रॅम या पद्धतीचा वापर मी करतो. याचे फायदे काय होतात आणि याला द्यायला कसं पाहिजेत आणि याच्यापासून आपल्याला उत्पादनामध्ये वाढीसाठी काय मदत होते, मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तर समजून सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. जे नवीन असेल त्यांनी शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. तर आता या टाटा रॅलीगोल्डचे फायदे, छोटा पॉकेट बडा धमाका, म्हणजे एकदम स्वस्त आपल्याला चारशे साडेचारशे रुपये प्रति शंभर ग्रॅम मिळतं. एकरी हा डोस आहे. याच्यापासून जे आहे तर आपल्याला झिंक आणि फॉस्फरस हा जास्त आपल्या पिकाला अवेलेबल होतो. म्हणजे कसं की आता आपण बरेचसे बेसल डोस टाकल्याचा आले पिकाला जे फॉस्फरस म्हणजे आले पिकाची मुळी ही लिमिटेड पांगते, म्हणजे बेडपर्यंत, बेडच्या जे आसपास आहे एक बारा सेंटीमीटर म्हणा किंवा अठरा सेंटीमीटर यापर्यंत. पण मायकोरायझा जो आहे तर मायकोरायझा काय करतो की त्या मुळापासून पुन्हा एक ते दीड फूटपर्यंत आपले नेटवर्क पांगवतो. नेटवर्क पांगल्यानंतर जे दूरवरचं पडलेलं अन्नद्रव्य असतं, बेडमधलं तर आहेच, म्हणजे दूरवरलं पडलेलं अन्नद्रव्य आहे फॉस्फरस आणि झिंक, ते अपटेक करतं. ते अपटेक करून पिकाला अवेलेबल करून देतं. आणि ते अपटेक केल्याच्यानंतर काय होतं, झिंक आणि फेर फॉस्फरस आप अपटेक झालं की आपल्याला माहिती आहे की फुटवा वाढणार शंभर टक्के. फुटवा वाढला म्हणजे आपलं उत्पादन वाढणार. शेतकरी मित्रांनो, आता याचे फायदे असे होतात की आले पिकाला आपण याचा जो डोस आहे तर याचा डोस केव्हा द्यायला हवा की आता सप्टेंबर पंधरा वीस किंवा सप्टेंबरच्या पहिल्या पंधरवड्यात किंवा सप्टेंबर एंडिंगमध्ये जरी दिला तरी फायदा आणि ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवड्यात जरी दिला तरी याचा फायदा होतो. अजूनही आपण याचा डोस देऊ शकतो. याचा डोस देत असताना आपल्याला काय करायचं की याच्या कुठल्याही केमिकलसोबत त्याला ॲड करायचं नाही, ॲड करायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला हा मायक्रोरायझा दिल्याच्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचा मायक्रोरायझा घेऊ शकता. टाटा सोडून तुम्ही ज्या कंपनीचा मायक्रोरायझा वापरतात, असं नाही की टाटाचा सोडा म्हणून, तर तुम्ही काय करू शकतात की याला दोनशे लिटर पाण्यामध्ये याची आळवणी करणं फार गरजेची आहे. आळवणी करत असताना आपल्याला जे आहे तर बॅलर आणि ज्या पंपानं आपण आळवणी करणार आहोत त्याला कुठल्याही प्रकारचं केमिकल नसो आणि त्याचं एकदम वॉश करून सोडा किंवा शॅम्पू नाही त्या त्याच्यानंतरच आपल्याला याची ड्रिंचिंग करायची. त्याचबरोबर हा मायक्रोरायझा दिल्याच्या नंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचं फंगीसाईड वापरायचं नाही. जे आपण मॅट्रिक्स वापरतो, किंवा त्याचनंतर आपण जे आहे साप असेल किंवा इतर कुठलाही फंगीसाईड जे असेल तर आपल्याला वापरायचं नाही. कारण का की बुरशीनाशक जर वापरलं त्याचा स्पोर काउंट हा कमी होतो. शेतकरी मित्रांनो, याचा फायदा आपल्याला असा होतो की आपल्याला याचा फायदा हा थंडीमध्ये सुद्धा जास्त होतो, म्हणजे हिवाळ्यातही याचा फायदा जास्त होतो. याचं कॉन्स्टंट अपटेक हे चालू असतं. कॉन्स्टंट अपटेक जसं चालू असतं म्हणजे थंडीमध्ये सुद्धा हे जे बॅक्टेरिया आहेत ह्या जास्त काम करतात आणि ह्या टायमिंगमध्येही या बॅक्टेरिया जास्त काम करतात. तर यामुळे काय होतं, कंदवाढीसाठी आपला याचा खूप मोठा रोल आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना शंका असते की बा फुटवा हा वाढत नाही, तर फुटवा वाढीसाठी आपण बरेच खर्च करतो. टॉनिक असेल, पी जी आर असेल, वॉटर सोल्युबल असेल आणि आपला अतिरेक खर्च वाढतो. खर्च वाढल्यानंतर त्या पटीने आपल्याला रिझल्टही मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, याचा वापर हा करा. बरेच शेतकरी मायक्रोरायझा वापरत असतील, त्या शेतकऱ्यांना ज्या अनुभव असेल तर त्या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये शेअर करा, सांगा आणि ज्या शेतकरी वापरत नसेल तर त्यांनी नक्की वापरा. शेतकरी मित्रांनो, याचे फायदे खूप आहे. याच्यापासून आपल्याला जो आहे तर कमी खर्चामध्ये आपल्याला जास्त नफा या फुट या प्रोडक्टपासून आपल्याला मिळतो, म्हणजे या मायक्रोरायझापासून मिळतो. आले पिकाला कसं आहे की आले पिकाचं जितकं जमिनीमध्ये जे आहे तर आपलं, आणि एक दुसरी गोष्ट याचीपासून मातीची जी आहे तर म्हणजे मातीची गुणवत्ता आहे तर ती वाढते. माती एकदम भुसभुशीत होते, माती नरम होते, एकदम वारुळाच्या मातीसारखी माती नरम, जेव्हा बॅक्टेरिया फुल काम करतात. पीक एक स्ट्रेसमध्ये जात असेल तर पीक हे स्ट्रेसमध्ये जात नाही. त्यानंतर पिकाची काळुंकी ही कायम राहते. त्यानंतर जे आहे तर फुटवा हा कॉन्स्टंट निघत राहतो. त्याचा फायदा या प्रोडक्टचा आपल्याला आले पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.